हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण आईच्या हातच्या रव्याच्या कुरडई तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. रव्याच्या कुरवड्या तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 0 नंबर साईजचा बारीक रवा घेतलेला आहे. तर या ठिकाणी 1 किलो बारीक रवा कुरवड्या तयार करण्यासाठी घेतलेला आहे. तर हा रवा आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ निवडून चाळून घ्यायचा आहे. तर रवा आपण चाळून घेतलेला आहे आणि आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. आणि आता हा रवा आपण धुवून घेणार आहे. त्यासाठी आपण रव्यामध्ये भरपूर पाणी घालून आपण रवा धुवून घेणार आहे. रवा धुवून घेत असताना आपल्याला रवा असा पाण्यामध्ये मिक्स करून धुवून आपल्याला 10 मिनिटे असेच ठेवायचे आहे. म्हणजे वरती पाणी येते आणि रवा आहे तो खाली तळाशी राहतो. नंतर आपल्याला वरचे पाणी काढून रव्यामध्ये दुसरे स्वच्छ पाणी ओतायचे आहे. तर अशा पद्धतीने रवा धुवून आपल्याला पाण्यामध्ये रवा 2-3 दिवस भिजत ठेवायचा आहे. या 2-3 दिवसामध्ये रव्यामधील पाणी आपल्याला सकाळ संध्याकाळ बदलायचे आहे. रव्याचे वरचे पाणी काढून आपल्याला दुसरे स्वच्छ पाणी रव्यामध्ये घालून 2-3 दिवस आपल्याला रवा पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे, जेणेकरून कुरवड्या आंबट बनणार नाहीत. त्यासाठी आपल्याला पाणी सतत बदलत राहायचे आहे. रवा पाण्यामध्ये पडायला लागला की पाणी काढायचे बंद करायचे आहे. तर अशा पद्धतीने वरचे वरचे पाणी काढून टाकायचे आहे आणि रव्यामध्ये दुसरे पाणी रव्यामध्ये ओतून भिजत ठेवायचं आहे. 2 दिवस रवा भिजवून तिसऱ्या दिवशी कुरवड्या तयार करण्यासाठी घेतला तरी चालतो, पण आम्ही या ठिकाणी चौथ्या दिवशी कुरवड्या तयार करण्यासाठी घेतलेले आहेत. भिजत ठेवलेल्या रव्याचे सर्व वरचे पाणी काढून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने रव्याचा चीक तयार केलेला आहे. आता तो आई एका लाटण्याने सर्व चीक आहे तो फेटून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपला रव्याचा चीक तयार झालेला आहे. रव्याचा चीक आपल्याला मोजून घ्यायचा आहे. जेवढा रव्याचा चीक तयार झालेला आहे तेवढेच आपल्याला पाणी कुरवडे तयार करण्यासाठी आपल्याला पाणी उकळत ठेवायचे आहे. जेवढा रव्याचा चीक तयार झालेला आहे तेवढेच पातेले आपण रव्याच्या कुरवडे तयार करण्यासाठी पाणी गॅसवरती उकळत ठेवलेले आहे. चवीनुसार यामध्ये आपण आता मीठ टाकलेले आहे आणि आता झाकण ठेवून आपण पाणी उकळून घेणार आहे. तर आम्ही सकाळच्या वेळेला रव्यामधील पाणी बदलले होते, तर तेच चिकातील वरील पाणी आम्ही कुरवडे तयार करण्यासाठी घेतलेले आहे. पाण्याला एक चांगली उकळी आणून घ्यायची आहे. जर पाणी जास्त वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी किंवा 2 वाटी पाणी साईडला बाजूला काढू शकता. पण या ठिकाणी आम्हाला जेवढा चीक आहे तेवढे पाणी पूर्ण सर्व कुरवड्या शिजवताना लागलेले आहे. अशी पाण्याला चांगली एक उकळी आणून घ्यायची आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला रव्याचा चीक आपल्याला थोडा थोडा करून उकळत्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने सोडायचा आहे. आणि चीक सोडत असताना आपल्याला सतत असे हलवत राहायचे आहे. चिकाच्या गुठळ्या होऊ नये म्हणून आपल्याला सतत असे एकसारखे चीक आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये सतत असा फिरवत राहायचा आहे. 5-7 मिनिटे मोठ्या गॅसच्या आचेवरती सतत असा चीक आपण लाटण्याने फिरवत राहायचे आहे. 5-7 मिनिटांनंतर चीक दाटसर बनतो. चीक दाटसर बनेपर्यंत आपल्याला लाटण्याने असे हटून घ्यायचे आहे. सतत असे फिरवून चीक आपल्याला चांगला दाटसर बनवायचा आहे. चीक आपल्याला पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपण 2 वेळा चीक आहे तो शिजवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने चीक दाटसर होईपर्यंत लाटण्याने आपल्याला हटून घ्यायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवून आणि गॅस बारीक करून आपण 7-8 मिनिटे चीक वाफेवरती आतल्यात शिजवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने चिकाची गोळी तयार होत आहे. चीक आपल्याला बघायचे आहे, हाताला चिटकत आहे की नाही ते चेक करायचे आहे. चीक हाताला चिटकत नसेल तर समजायचे आहे की चीक आपला शिजला गेलेला आहे किंवा चीक शिजला आहे की नाही बघण्याची सोपी पद्धत आहे. शेवगेच्या साच्यामध्ये पीठ भरून जर पीठ तुटत नसेल तर समजावे की चीक चांगला शिजला गेलेला आहे. कुरवडे तयार करण्यासाठी आम्ही टेरेसवरती आलेलो आहोत. तर पहिल्यांदा एक चादर अंथरून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती एक प्लास्टिकचा जाड कागद अंथरून घेतलेला आहे. आई म्हणत होती की कागदाला तेल पुसायची गरज नाही, तरीही मी कागदाला थोडेसे तेल पुसून घेतलेले आहे. चीक गरम असतानाच आपल्याला पटापट रव्याच्या कुरडया पाडून घ्यायच्या आहेत. त्यामुळे आईने लगेच कुरवड्या पाडण्यास सुरुवात केली. नंतर मग आईने शेवग्यामध्ये पीठ भरून दिले आणि नंतर मी पटापट एक एक करून रव्याच्या कुरडया पाडून घेत आहे. पीठ गरम असतानाच आपल्याला पटापट कुरवड्या घालून घ्यायच्या आहेत. झालं सांडगं घालून पातेल्याच्या कडेने राहिलेल्या पिठाचे आम्ही सांडगे घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने पांढऱ्या, हिरव्या, पिवळ्या आणि केसरी अशा 4 प्रकारचे खायचे कलर घालून रंगबेरंगी कुरवड्या तयार केलेल्या आहेत. आणि या कुरवड्या आपल्याला 2 दिवस कडक उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण 2 दिवस कुरवड्या कडक उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेतलेल्या आहेत. कुरवड्या तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे आणि गॅस मीडियम करून आता आपण कुरवड्या तळून घेत आहे. तर अशा पद्धतीने रव्याच्या कुरवड्या फुगून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि अशा पद्धतीने तयार केलेल्या कुरवड्या वर्ष 2 वर्ष अजिबात खराब होत नाहीत.